ही पाहू शकताय तुम्ही हेलिपॅड आहे. तर हे केदारनाथला येण्यासाठीचा एक मार्ग आहे की आपण हेलिकॉप्टरनी पण येऊ शकतो. फाटा हा केदारनाथच्या खाली एक स्टॉप आहे, तिथनं आपण बसून इथं उतरू शकतो. तर ह्या हेलिकॉप्टरचा चार्ज हा मित्रांनो, तर हा बर्फ पाहून तुम्हाला वाटलं असेल मी मनालीला आलोय का मी जम्मू काश्मीरला आलोय. मित्रांनो, तर मी आता खाली चाललो होतो केदारनाथ ट्रॅक करून, तर शॉर्टकट घेतला एक. तर शॉर्टकटला आपले हे सर आहेत, या सरांनी ओळखलं, हे सर यवतमाळचे आहेत. तर हे चौघ जण आले ते यवतमाळवरनं, तर त्यांनी सगळेच ओळखताय का कोण ओळखत. मित्रांनो, तर परत जाताना ज्या शॉर्टकटनी गेलो होतो त्या शॉर्टकटनी आता निघालोय खाली. व मित्रांनो, केदारनाथचा ट्रॅक करणं एवढं सोपं नाही आहे, वरती जाणं पण सोपं नाही आणि खाली येणं पण सोपं नाही भाऊ. लय वाईट हाल झाले आता. ते पाय काय करायचं गावात ते हा इकड झालं, इथं इथं कट झालं, इथं कट झालं. मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच की आपण केदारनाथ बाबांचे दर्शन करून निघालोय खाली. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण जाणार आहे ट्रॅक उतरून, बावीस किलोमीटरचा ट्रॅक उतरून खाली जाणार आहे. तर कालच्या ब्लॉगमध्ये एकाच जणांची कमेंट आली होती की भाऊ गर्भ गर्भगृहातील दर्शन किती वाजेपर्यंत चालू असते. तर तुम्ही सकाळी पाचला लाईनला लागला ना तर बारा वाजेपर्यंत गर्भगृहात आतमध्ये जाऊन दर्शन चालू असते. त्या वेळात तुम्ही पोचला तर तुम्हाला गर्भगृहात दर्शन होईल. दुपारनं ज्यावेळेस महादेवांना भोग चढवलं जातो त्यानंतर गर्भगृहातील दर्शन बंद होते. फक्त गर्भगृहाच्या दा दारातनंच आपल्या शिवलिंग वगैरे दिसते, पण आत जाऊन शिवलिंगाला स्पर्श करता येत नाही. तर चला पहा, खूप तकलीफ लागते खाली उतरायला, त्याचा पूर्ण व्हिडिओ पहा नक्की. हर हर महादेव मित्रांनो, तर मी आहे स्वप्नील देवडे, मी करत होतो बारामती ते केदारनाथ यात्रा. त्यातील दिवस आज दहावा आहे. दहाव्या दिवशी फायनली मी इथनं खाली चाललोय. तर पाहू शकताय मंदिर. तर मी केदारनाथ बाबापाशी एकच प्रार्थना करेल, जे माझे घरचे आहेत किंवा नातेवाईक आहे आणि आपली जे इंस्टाग्रामची, यूट्यूबची किंवा फेसबुकची जी फॅमिली आहेत त्या सर्वांना सुखासमाधानी आणि आनंदी ठेव आणि त्यांच्या आयुष्यात कायम भरभराटी होऊ दे, एवढीच माझी केदारनाथ बाबा चरणी प्रार्थना आहे. मित्रांनो, तर हेच ते ठिकाण आहे, इथं तुम्हाला दर्शन टोकन भेटून जाते. तर तुम्ही इकडून आला, आपण एंट्री केली केदारनाथ मंदिराकडं, तर इथंच लगेच आले आले असे तुम्हाला लाकडाचे बॅरियर वगैरे दिसेल आणि इथंच तुम्हाला दर्शन टोकन भेटून जाईल. त्यासाठी काही नाही, तुम्हाला फक्त आधार कार्ड घेऊन यायचं आहे. आधार कार्ड घेऊन आलं, आधार कार्ड तिथं दाखवलं की तिथं तुम्हाला दर्शन टोकन दिलं जाईल. त्याला तुम्हाला एक टाईम स्लॉट दिला जाईल दर्शनासाठी, त्या स्लॉटमध्ये तुम्ही दर्शन करायचं. म्हणजे तो जो टाईम स्लॉट देईल त्याच्या एक तास अगोदर येऊन तर लाईनला थांबायचं. लय अगोदर आला तर तुम्हाला ते परत माघारी पाठवू शकतात, असा विषय. तर चला, तर आता निघालोय मी फायनली रिटर्न. तर अशा रीतीने दर्शन टोकनाचा विषय आले आल्याच आहे. जस्ट इकडून तुम्ही चालत आला की लगेच दर्शन टो टोकन भेटून जाईल.
चला, तुम्हाला ही माहिती आवडली तर लाईक, शेअर आणि फॉलो नक्की करा. हर हर महादेव मित्रांनो, ही पाहू शकताय तुम्ही हेलिपॅड आहे. तर हे केदारनाथला येण्यासाठीचा एक मार्ग आहे की आपण हेलिकॉप्टरनी पण येऊ शकतो. फाटा हा केदारनाथच्या खाली एक स्टॉप आहे, तिथनं आपण बसून इथं उतरू शकतो. तर ह्या हेलिकॉप्टरचा चार्ज हा जवळपास सहा हजार पाचशे रुपये येऊ यायचा आणि जायचा. तर ते तुम्ही गव्हर्नमेंटच्या नियमानुसार बुकिंग वगैरे केली तर त्यानुसार तेवढा चार्ज आहे. आणि जर त तुम्हाला त्याची बुकिंग नाही जवळपास तीस दिवस अगोदरच ओपन होते, त्यावेळेस तुम्ही त्याच्या वेबसाईटवर जाऊन कधी बुक होणार आहे ते सर्च करून बुकिंग करायची, मग तुम्हाला तो स्लॉट भेटून जाईल. नाही तर तुम्हाला ऑन the spot जर भेटायचं असेल तर काही काही वेळेस काही काही लोक कॅन्सल करतात, त्यांची बुकिंग असते तर ती येत नाहीत, त्यावेळेस पण तुम्हाला भेटू शकतो. त्यावेळेस थोडे पैसे चार पाच हजार रुपये वाढून द्यायला लागतात असे. आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एकदमच स्लॉट नसला तरी स्लॉट तयार करायचा असला तर मग ते ब्लॅकने वगैरे असं तिकीट आहे ते डायरेक्ट अठरा हजार रुपये पर पर्सन. तर असे हेलिकॉप्टरचे तुम्ही केदारनाथ यात्रा करू शकताय. तर तुम्हाला ही माहिती आवडली तर तुमच्या भावाला फॉलो करा. मित्रांनो, तर केदारनाथच्या अलीकडं दोन किलोमीटर हे बेस कॅम्प आहे, तर घोडा कॅम्प पण म्हणू शकताय तुम्ही. किती सगळे घोडे आहेत. तर इथनं खाली जायसाठी आता मी पाहिलं तर पंचवीसशे रुपये मागतात खाली जायसाठी.
घोड़ा करना घोड़ा।
जास्त लोक असली आणि एकच ड्रायव्हर जाणार असला तीन घोडा बरोबर तर दोन हजारात पण, म्हणजे आता मी एकाची डील पाहिली अडीच हजार एकाचं म्हणत होतं, तीन लोक होते तर दो सहा हजारात ते तीन घोडे असं डील झाली त्यांची आणि ती चालली. आता इथनं एक शॉर्टकट आहे, तर शॉर्टकटने जाऊ आपण खाली. अजून थोडा पुढे घसरायची काम आहेत पण पावसाच्या दिवसात बघूया तरी पण. मेन म्हणजे माझे पायाची नखं वाढल्यात, प नखं वाढल्यात त्यामुळं इथं फोटो काढू एक तुम्हाला. मित्रांनो, तर घोडा कॅम्पच्या तिथं बघा कसले गर्दी झाली. चला इथनं आता पुढं गेलं, जस्ट पुढं गेलं की शॉर्टकट आहे, तिथं एक तर मुंबईचा वडापाव भेटतोय, तर ते दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये. चलो मित्रांनो, तर इथनं खाली शॉर्टकट आहे आणि रोडला स्लिपरी झालाय, तिथं दगडाव माती आली. तर हे आपल्या इकडचे बाई, हे आपल्या इथलं म्हणजे महाराष्ट्रात होते, तर इथं वडापाव भेटतोय, इथं शॉर्टकट चालू असतोय तिथं.
अरे यार वो उसमें
तर भाई भाई वडापाव खिलाने वाले थे, क्या हुआ?
जय महाराष्ट्र. अरे कल बनाया था कल,
आप बोले आ जाओ जाते टाइम वडापाव खिलाऊंगा आपको.
आपने फोन ही नहीं किया.
तर चला मित्रांनो, जातो आता शॉर्टकटच घेतोय. चलो चलो भाई, कहाँ से आप?
उत्तराखंड.
उत्तराखंड से थे. हे पुण्यात कामाला होते, पुण्यात नाही मुंबईला होते ना, मराठी ती त्यामुळे त्यामुळे ते म्हणले वडापाव.
अरे खा के तो जाओ कम से कम यार, फ्रेंच फ्राई एक.
अरे अभी तो मैं भंडारा खा के आया उधर से.
यार भंडारा खा के.
चलो मित्रांनो, तर बघा कसला अं, ह्यो टप्पा जरा रिस्की आहे, लई स्लोप आहे, स्टीप स्लोप आहे, स्टीप. चला जाऊया. मोबाईल कॅमेरा ठेवून देतो, पडलं बिडलं तर कॅमेराला लागायचं, मला बी लागायचं, कॅमेराला बी लागायचं. भाई, कैसी हालत आहे? मेन म्हणजे इथंच माणसाचं अवसान निघतं सगळं. खालनं वरती येताना ह्या टप्प्यातच माणूस इतक्या जोशमध्ये इथपर्यंत येतो आणि इथनं पुढं त्याला वाटतं बसावं, आता नाही अ, घसायला भाऊ. तर चला जाऊया, कॅमेरा ठेवतो. मित्रांनो, तर चाललोय शॉर्टकटनी. तर हे भाई या भाऊ आपले हरियाणाचे भेटलेत. क्या बोल रहे हो भाई, बोलो.
जय श्री केदार दोस्तों, भाई बहुत मेहनत कर रहा है, भाई को फॉलो, सब्सक्राइब और चैनल को सब्सक्राइब करें.
अ, मेरे को भाई. मित्रांनो, मला हरियाणी अ, मित्र भेटले ना, खूप भारी वाटतं. त्यांची बोलण्याची टोनिंगच लय भारी. भाई, बोल के दिखाओ कुछ.
जय श्री केदार दोस्तों, भाई मिल गया रास्ते में और भाई बहुत ही अच्छा लगा भाई से मिलके. और भाई ऊपर से आ रहा है, भाई अभी नीचे जा रहे हैं.
तर चला मित्रांनो, जाऊया. आपल्या बरोबर स सोबतच राहणार आहेत, तुम्हाला अजून दिसतील व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तर परत ये- जाताना ज्या शॉर्टकटनी गेलो होतो त्या शॉर्टकटनी आता अं, निघालोय अं, खाली. वरती आलो होतो त्या इथनं क कंप्लीट दोन किलोमीटरचा ट्रॅक ही होतो, पण तिथं जेव्हा बर्फाचा पॉईंट आहे ना, तो आपल्या इथनं मिस होतो हे शॉर्टकट घेतल्यावर. पण पुढं रोडमध्ये दोन तीन ठिकाणी चांगला बर्फ आहे पाहिला, काय अडचण नाही आहे. तुम्ही बाकीच्या सीझनमध्ये आला तर तुम्ही शॉर्टकट घेतला तर तुम्हाला पूर्ण बर्फ दिसणारच नाही. तर आता या सीझनमध्ये भेटतोय सगळीकडे बर्फ पाहिला. चला मित्रांनो, तर पहिला टप्पा वळणं पार ते दिसतंय का पिवळे, तिथनं आलोय खाली. तर तिथनं खाली आलोय. जय श्रीराम.
जय श्री राम, जय महादेव, हर हर महादेव.
हर हर महादेव.
मार दिया भैया हमने.
अ, बघा, तिथं पडला असतंय ते माणूस. तर मित्रांनो, आता इथं बर्फ लागलाय, बर्फ क्रॉसिंग करायची. तर चला मित्रांनो.
ये होता है मैंने यहाँ पे.
मित्रांनो, तर पाहू शकताय, मनालीत आलोय का जम्मू काश्मीरला आलोय?
जम्मूला आले की मनाली.
राम राम, ओळखलोय तुम्ही. तर मित्रांनो, आपण आपण आहे आता कुठं आहे सर? आपण कुठे आहे?
केदारनाथला आपण.
खूप खुश झाले भाऊ. जन्नत है जन्नत.
आ, तुम्ही पहाडी दिसताय.
मग नाही, आमचे मराठी लोक भेटून गेले, फार खुश झालो.
पहाड़ी में आ चुके, फार खुश झालं फार.
कुठनं आहे तुम्ही?
आम्ही औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगरवरून. मित्रांनो, तर हा बर्फ पाहून तुम्हाला वाटलं असेल मी मनालीला आलोय का मी जम्मू काश्मीरला आलोय, पण हा बर्फ कुठे आहे? हे आपले महाराष्ट्रातले दोन भाऊ भेटलेत, तर भाऊ सांगताल आपण कुठे आहे आता?
केदारनाथला.
केदारनाथला. तर केदारनाथचा ट्रॅक करताना जो आपण शॉर्टकट घेतो त्या शॉर्टकटमध्ये हा बर्फ आहे. तुम्ही वरतनं जर स्लाइड केलं ना आता डायरेक्ट खालीपर्यंत घसरून येताल. असं मनालीत कशी घसरगुंडी घेता तशी घसरगुंडी पण आहे इथं. पण चला, आपण लई लांब आलोय म्हणून रिस्क ये नाही. <laughs> चला.
चल, thank you.
हा, नंतर मग अठरा हजार ऑन the spot करायचं म्हणलं तर हा चाळीस हजारापर्यंत असते गर्दी पाहून. तर मित्रांनो, बर्फाचा टप्पा क्रॉस केल्यानंतर परत दगडी लागले तर परत बर्फ लागलाय. कुठनं जायचं? इकडून जायचे. मित्रांनो, तर बर्फ परत बर्फ लागलाय. दगडात नाही यायला जरा झट गेलं मला बॅगमुळं. हे म्हणजे मेन म्हणजे हे धबधबा आहे, झरणा नाही तो गोठलाय. मित्रांनो, दिसाय शॉर्टकट दिसतोय पण लय रिस्की आहे. तिकडे बघा ते कशी प्रवास करतात म्हातारे माणसांनी, ते यूज नाही इकडून. सगळं तिथनं सटाकला की डायरेक्ट दरीतच, डायरेक्ट गंगा जे डुबकी मारायचा आता इथं. मित्रांनो, तो थोडं पुढं आल्यावर तो शॉर्टकट संपतो, तिथं पाऊस लागलाय आता. तर पावसात जावं का नाही जावं, थांबावं, मला वाटतं थांबावं थोडं वेळ. मित्रांनो, तर ए बेटे हिरा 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 बेटे. तर मित्रांनो, शॉर्टकट होता इथनं जायला, गेलो नाही मी. आता माझ्यासमोर चार पाच पडली जोरात. गा पाऊस झालाय त्यामुळे ती शॉर्टकटला चिखल असल्यामुळं घसा येतोय, घोडे बी लय चाललेत लगा. अशा प्रकारे पालखी माणसं घेऊन जाते, मेहनत आहे. हर हर महादेव. मित्रांनो, तुम्ही देखील केदारनाथ यात्रा करत असाल तर पावसाच्या दिवसात शक्यतो शॉर्टकट घ्यायचं टाळा, कारण लय स्लिप होतंय. हा तर एक छोटासा शॉर्टकट आहे, मोठा जो शॉर्टकट आहे ना त्याच्यावर माझ्यासमोर चार पाच लोक प पडली घसरून. तर पावसाच्या दिवसात आणि वयस्कर माणसांनी शक्यतो शॉर्टकट टाळावा, कारण ल लय मोठे मोठे टप्पे आहेत. आपले पायरीचा रायझर साधारण किती आठ इंच असतो, तिथं एक एक फुटापर्यंतचे टप्पे असतात, मग ते पायावर लय ताण येतो त्यामुळं. तर तुम्ही देखील जर पाऊस नसला तर बिंदास शॉर्टकटचा वापर करा, लय अंतर वाचतंय. पण पाऊस असला ना शॉर्टकट अजिबात वापरू नका. असले सगळं दगडी बिगडी ओलं झालेले असतात आणि गिजगिज झालेली असते जिथं माती आहे तिथं, त्यातनं लगेच सटकतंय माणूस. तर चला मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती आवडली असली तर फॉलो करा.
मित्रांनो, तर बर्फात आलोय, पाहू शकताय वरती. तर एकदम भारी व्ह्यू आहे. तर एक रील काढतो, चांगल्यावर रील काढतो, चांगल्या. हा मित्रांनो, तर आता मी उत्तराखंड मित्रांनो तर मी आता उत्तराखंडमध्ये आहे आणि केदारनाथ बाबांचे दर्शन केले ना, आता रिटर्न चाललोय. तर आता इंस्टाग्राम उघडलं ना की भाऊ चांगल्या भाऊ दिसतोय नुसता, चांगल्या बोले कू. तर चांगल्या भाऊ एकदा नाही चांगल्या बोले हर हर महादेव म्हण नाही पाहिजे, चांगल्या बोले हर हर महादेव. तर मित्रांनो, चेंगड्यापर्यंत शेअर करा हा व्हिडिओ. चेंगड्याने हर हर महादेव म्हणून एक व्हिडिओ केला पाहिजे. मित्रांनो, तर व्हिडिओची रियालिटी बघा काय असते. व्हिडिओ काढायला बघा, आता बर्फ घेतलाय हातात आणि बर्फ खाली टाकल्यावर काय होतंय बघा. डायरेक्ट रक्त गोटल्यागतच होतंय. लय जबराट, पण व्ह्यू एक नंबर आहे का हो?
एक नंबर.
एक नंबर. होयच्या गावात जायचं खाली ना.
थोडस काय असेल.
नाद काय ती का यायला लागतंय म्हणजे यायलाच लागतंय. कुठं? केदारनाथ बाबाचे दर्शन करायला. उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरची फील्ड एकाच जागेवर पाहू शकताय. तर हे भैया केदारनाथ बाबांचे दर्शन करायला आलेत. तर कुठून आलाय तुम्ही?
श्रीगोंदा तालुका, चिंबळागाव.
तुम्हाला वातावरणाची क्वालिटी कशी वाटली?
एकदम भारी.
एकच नंबर.
एक एक नंबर. एक नंबर. मना मनालीची फिलिंग आहे एकदम.
मग परत येणार का नाही इकडं?
परत यायलाच लागतंय.
परत पुढच्या वर्षी.
नाद काय ती का यायला लागतंय म्हणजे यायलाच लागतंय. बोला हर हर
महादेव.
केदारनाथला यायलाच लागतंय. व्हिडिओ काढतो का तिथं वरती जावा, तिथनं लोक आलेत कसं. तर गाराटला ना थंडी घुसली तर लय. मित्रांनो, ही बघा कुत्र पहाडी का कुठलंही काय माहित कोणाचं पाळतं, बर्फ खातंय, लयच लाडात आलंय. मित्रांनो, तर जाताना ज्या ठिकाणी लोक दमतात अशा ठिकाणी पोचलोय. आता उतरताना काय नाही, सरळ सरळ ढाळ आहे, पण जाताना इथं लय कुत्त्यात माणसं. चला मित्रांनो, तर मी आता खाली चाललो होतो केदारनाथ ट्रॅक करून, तर शॉर्टकट घेतला एक. तर शॉर्टकटला आपले हे सर आहेत, या सरांनी ओळखलं, हे सर यवतमाळचे आहेत. तर हे चौघ जण आले ते यवतमाळवरनं, तर त्यांनी सगळेच ओळखताय का कोण ओळखत नाही चौघातलं?
सर सर
सर्व ओळखतात. तर त्यांना भेटून खूप भारी वाटलं आणि खूप भारी वातावरण आहे. पुढे गेलं ना एक बर्फ आहे, बर्फाच्या ठिकाणी पण फोटो वगैरे काढायचे असले तर काढू शकता. असं मोठं बर्फाची चादर आहे.
केदारनाथ केदारनाथ म्हणजे स्वर्गच आहे.
हा स्वर्गच आहे. तुम्ही नाही इथं तुम्हाला लद्दाखचं पण फिलिंग येतं, मनालीचं फिलिंग येतंय, अजून ह्याचं पण फिलिंग येतं, उत्तराखंडचं फिलिंग येतं, जम्मू काश्मीरचं फिलिंग येतंय, असे वातावरण आहे. चला जाऊया आता. तर मित्रांनो, यांना भेटून खूप भारी वाटलं. तर बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय महाराष्ट्र, मित्रांनो, तर आता ते सर भेटले होते, युवराज सर, युवराज सर, तर त्यांनी मदत केली मला, हा हा हजार रुपये दिले दिले त्यांनी.
जय जय महाराष्ट्र.
ते माझे यवतमाळवरून व्हिडिओ पाहत होते, इतक्या लांब पण आपले व्हिडिओ पाहतात, त्याचं खूप भारी वाटलं मला आणि सरांनी मदत केली, सरांचे खूप खूप धन्यवाद. तर अं, गर्दी जास्त आहे, अं, जायला यायला दोन्हीकडची माणसं येतात त्यामुळं. कुठले हो तुम्ही? तुम्हाला मराठी समजते म्हणले हो तुम्ही कुठले?
आम्ही चांदवडचे, नाशिक जिल्हा.
चा नाशिक जिल्ह्यातले होय. बर बर. तर मित्रांनो परत बर्फ आला एक, तिथला बर्फ डेंजर आहे. तर एक रील काढू आपण आता, बाई भेटले. चला मित्रांनो, तर परत बर्फ आलाय. आता ह्या बर्फातनं कसं जातोय बघूया. हे ह्यो डायरेक्ट आपला ह्याच्यासारखा बर्फ आहे, कट केलाय. आपल्या इकडं कसा असतोय मनालीमध्ये द- पूर्ण बर्फ असतो आणि त्यामधनं रोड कोयलेला असतो, तसा बर्फ आहे. पाय चमकला माझा. मित्रांनो, तो तुम्हाला मी चढताना म्हणलं होतं की हा टप्पा लय अवघड आहे, तो उतरताना पण लय अवघड आहे. सगळा लोड बोटांवर येतोय, उंगलियों पे आ रहा है. म्हणजे जेवढा चढायला अवघड आहे तेवढा उतरायला अवघड अवघड आहे. फक्त चढताना दम लागतो, उतरताना बोटन बिटन जॅम होतात आणि त्यात पाऊस आणि परत त्याच्यावर माती घसरसा स्लीपर झालंय. जाग्यावर गाठ आहे, जाग्यावर. हो हा, घे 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 घे. रामकृष्ण हरी. चल. मित्रांनो, बरोबर निम्म्या टप्प्यात आलोय, अं, जिथं आपण जाताना पाहिलं होतं की लेफ्ट साईड उजव्या बाजूला डोंगराच्या डाव्या बाजूला चालत होतो. आता आपण येताना उजव्या बाजूला इथनं निम्म्यात आलोय. आता वरनं खाली यायला जेवढा टाइम लागला त्याच्यावर कमी टाइम लागेल इकडे जायला. तुम्ही पाहू शकताय इकडून आता आपल्याला जायचंय गौरीकुंडला आणि वरती इथनं केदारनाथला जातोय. हा लय अवघड टप्पा आहे. नदीला पाण्याचा फोर्स बघा किती. पूरबीर आला ना तर हे सगळं वाहून नेतंय. चला मित्रांनो, काय व्ह्यू आहे, एक नंबर, कसला जबराट व्ह्यू आहे. वा,
हेलीकॉप्टर वाली सुविधा सबसे बढ़िया है.
इकडं पण बघा खाली फोटो काढावा इथं थांबा गोप्रोमध्ये. मित्रांनो, तुम्ही पण केदारनाथला येत असताल आणि तुमच्यातले काही लोक फास्ट चालणारी असतील किंवा काही लोक घोड्यावर जाणारी असतील आणि काही लोक एकदम स्लो चालणारी असतात, तर तुम्ही एकमेकांपासून खू- लांब अ, असला म्हणजे हरवला थोडक्यात, तर तुम्ही ट्रॅकमध्ये कसं ओळखायचं? तर हे दिसतंय का, हा असे पोल आहेत प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक पोलला एक नंबर दिलेला आहे. तर पहा तिकडं प्रत्येक पोलला एक नंबर दिलेला आहे आणि त्या नंबरनुसार तुम्ही हे करू शकताय, ओळखू शकताय. इकडे बघा दोनशे बावीस आहे, तो दोनशे तेवीस आहे, तो खालचा दोनशे एकवीस असेल. अशा प्रकारे पोलला नंबर दिलेत. तुम्ही जर असं लक्षात ठेवलं, त्याला फक्त विचारायचं कोणत्या पोलपाशी आलाय, तर तुम्हाला लगेच कळेल की तो कुठे पुढे आहे, काय आहे. तर चला. आणि दुसरं गोष्ट म्हणजे तुम्ही केदारनाथला येत आहे, चढताना काय नाही वाटत, पण येताना तुम्ही नखा कापून या पायाची, कारण उतरताना नाही वेळ ते बुटा असं सगळं ढाळ असतोय ना, तेव्हा ते नखावर लय प्रेशर येतोय. हम्म चला, ती बेसिक माहिती कोण नाही सांगत, सांगतोय तुमचा भाऊ. चलो मित्रांनो, हीच ती जागा इथं आपण मॅगी बनवली होती जाताना. तर घोडा, पालखी आणि खच्चर आणि दोन्ही साईडला येणाऱ्या माणसांमुळे लय गर्दी होती, स्पीडच पकडता येत नाही असे. आणि हा हा कट्टा आहे, त्या कट्ट्यावर मॅगी बनवली होती आपण. चला मित्रांनो, तर फायनली गौरीकुंडच्या जवळ पोचलोय. लय हालत खराब झाली बुटाचे, बुटामुळे लय हालत खराब झाली. आता तिथे गौरीकुंडला गेल्यावर दाखवतो तुम्हाला काय झालं. बॅगपेक्षा बुटाने लय हालत खराब केली. चला, एक किलोमीटर राहिले गौरीकुंड आता फक्त. चलो मित्रांनो, तर फायनली गौरीकुंडला पोहोचलोय आता. गौरीकुंड थोडंच राहिले. चला, पुढं रोड आहे आपल्याला ह्या हॉटेलच्या पुढं जायचे. आजचा मुक्काम इथंच करावं मला वाटतंय, कारण खाली जाऊन बी गाडी घेतली आणि गेलं तर कुठंतरी टेंट लावायची जागा सापडणं इतके अंधाराचे मुश्किल आहे. त्यापेक्षा इथं आहे सेफ जागा, तर इथंच लावू. पहिले जाऊ अगोदर बसू द्या. मित्रांनो, केदारनाथचा ट्रॅक करणं एवढं सोपं नाही आहे. वरती जाणं पण सोपं नाही आणि खाली येणं पण सोपं नाही भाऊ. मग लय वाईट हाल झाले येताना मला. का जाण्यापेक्षा येताना जाताना हे थाईज बीज पॅक झाले, खांदे बिंदे पॅक झाले, पण येताना सगळी पायाची बोट पॅक झाली. बोट म्हणजे पाय जामच झाली. तुम्हाला दाखवतो. आ
प्रधान धन पड़ी करी जाएगा रह जाएगा।
अग ग ग सगळं काय झालं, बारीक बारीक खडं गेलेलं आहे. आयु
बिना का तो बिना के पास ही तो
आई ग,
आ गए भैया ऊपर से।
हा ये देखो,
वो लोग आएंगे तो उनको पता तो यही
हमारे पैर हो गए भैया, देखो।
अरे आ
पानी में हो गए ना।
थक गए भैया।
थक गए। मतलब मेरे पास बीस किलो का बैग था.
वजन क्यों ले गए इतना?
अरे मैं चार पांच दिन रुका था उधर, तो मैं टेंट बिंट मेरा खुद का लेके गया था घर. वो ऐसे कैसे लगाया है, वो सब मेरा मैं खुद का लेके गया था. अभी मैं इधर लगाऊंगा.
जाते जाते मेरे को ऐसा लगा कि साढ़े चार
मित्रांनो, लय अवघड आहे तसं हे पाय बघा, कष्ट आहे कष्ट. देव असा भेटत नाही मित्रांनो, देव भेटायला पण कष्ट करायला लागतात जरा. का हो, मेहनत चाहिए का नहीं भगवान को पाने के लिए? ऐसे नहीं भेट मिलते भगवान.
पाय घोड़े पे जाना भी एक मेहनत है, वो भी हिला हिला के. ठीक है, आपकी उम्र हो गई है तो आप घोड़े पे गए तो बहुत अच्छा किया उल्टा.
पैदल गए भैया, पैदल गए, पैदल आ रहे.
पैदल गए आप? अरे आप तो आंटी, कितनी उम्र है आपकी?
पचपन.
अरे पचपन में बहुत बढ़िया काम किया आपने.
कल बासठ साठ रिटायर है हम.
बढ़िया बढ़िया. हा, महाराष्ट्राचे. मित्रांनो, लय आगाग होती पायाची, मला काही काव करावं तीच सुद्धा नाही आता. हम्म, आई ग. हा, चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, फॉलो करा. ते पाय काय करायचं गावात ते.
आप अकेले आए हो?
हा, इकड झालं इथं, इथं कट झालं, इथं कट झालं. हाय ग, रामकृष्ण हरी पांडुरंग विठ्ठला. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर फॉ फॉलो करा, सबस्क्राईब करा. लय मेहनत आहे भाऊ. मला अं, वाटलं नव्हतं, मी नाही वेळ लय फास्ट येतो दरवेळेस, पण ह्यावेळेस काय झालं, बूट जरा अं, मी तिथं जास्त दिवस थांबल्यामुळं बूट घालून घालून मातीत त्यात खडं गेलं बारीक बारीक आणि ते खडं काय झटकलं तरी नाही का नाही, ओले झालेल्या बुटातनं आणि त्यांनी इतकं ताप दिला ना मला, तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही मी. मला खरंच मी चल जाऊ द्या याच्या गावात. लय त्रास झाला. शेवटच्या साडेतीन किलोमीटरलाच मला यायला जवळपास अर्धा कि तास किलोमीटर, अर्धा तास अर्धा किलोमीटर लागला. मी थांबत थांबत आलो माहिती का. असाच ढाळ होता आणि ते खडं असलं रुतायचं ना, आत्ता पण असा असा पायावर हात फिरवला ना तरी रुतते. चला, बाय बाय. इथंच टेंट लावतो आता. काय झालंय बे बेसिकली इथनं मला अं, पु पुढं जाणं पॉसिबल नाही वाटत, तर इथंच टेंट लावतो. चलो मित्रांनो, तर च- बूट घालायची पण आता हे नाही आहे. भाई, जगह है क्या टेंट लगाने के लिए? जगह है टेंट लगाने के लिए? हाँ, लगाओ क्या फिर इधर?
किसने रोका है?
ओके. अ, भाई, सर, टेंट लगाने वाला था मैं उधर. टेंट टेंट लगाने वाला था, ऐसा लगाने वाला था टेंट. ये, ये जरा थोड़ा इधर आप डालिए ना, मैं इधर टेंट लगाता हूँ इसको चिपका के. तर मित्रांनो, लाईट गेली आता. इथं दिसतंय का नाही तुम्हाला काय माहिती. सर, मैं अभी पूछ के गया खाली. मित्रांनो, दिसतोय का नाही मी? तर टेंट लावतो इथं, टेंट लावतोय टेंट. चला, टेंट लावूया.
मित्रांनो, तर इथं टेंट लावलाय आणि काय इतका कटाळा आलता की अं, जेवलं बी नाही, व्हिडिओ बी नाही काढला आणि चार्जिंगला बी नाही लावलं. तर बरेच लोकांनी टेंट लावला इथं. तर आपला टेंट आहे.